तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे आपण PDF तयार केलेले आहे. 149 मध्ये हे दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. 8208685624 या क्रमांकावर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट म्हणजे कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो नक्कीच दाखवायचा आहे. लाईक करणे अतिशय महत्त्वाचे असते. मोटिवेशन मिळण्याने काय होते की तुमच्यासाठी अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला थोडासा उत्साह येतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, लाल मुंग्यांच्या विषामध्ये कोणते ॲसिड असते ते विचारलेलं आहे. हा प्रश्न TCS ने विचारलेलाच आहे विद्यार्थ्यांना. लाल मुंग्याच्या विषामध्ये तर सल्फ्युरिक, फॉर्मिक, लॅक्टिक किंवा वरील सर्व. तर फॉर्मिक ॲसिड लाल मुंग्याच्या विषामध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. तर सिक्कीम राज्यामध्ये खालीलपैकी काय स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्य लक्षात घ्या, सिक्कीम या राज्यामध्ये. तर ताजमहाल आहे का, गोलघुमट, नाथुला खिंड किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. नाथुला खिंड जो आहे सिक्कीम राज्यामध्ये असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा. कव्हर करूया प्रश्न तिसरा. एक हेमोग्लोबिन जास्तीत जास्त किती रेणू वाहून नेऊ शकतो ते विचारलेलं आहे. एक हेमोग्लोबिन किती नेतो, तर 5 रेणू, 2 रेणू, 3 किंवा 4. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनो 4 रेणू एक हेमोग्लोबिन या ठिकाणी वाहून नेऊ शकतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर MPSC ची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation 2025 batch. या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याकडून प्रिपरेशन करून घेणार आहेत, आपल्याला शिकवणार आहेत. या बॅचेसची प्राइस ओरिजिनली पाहिली तर 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999ला मिळत आहे. या 5,999 मध्ये 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या, ही दुसरी बॅच आहे. ही बॅच आहे Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation batch. ही नवीन वर्णात्मक पॅटर्न 2025 नुसार बनवण्यात आलेली आहे.
या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. बॅचेसची ओरिजिनल किंमत जर पाहिली तर या ठिकाणी 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999 मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळण्यासाठी जो कूपन कोड आहे आपला तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे मुख्य MPSC combine main group B 2024 साठी जे आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो जर ओरिजिनल किंमत पाहिली तर 3,999 रुपये असलेली दिसून येते आणि या ठिकाणी ऑफर प्राइस आपल्याला या ठिकाणी 999 दिली जात आहे. यामध्येही कूपन कोड जर तुम्ही स्क्रीनवर जो दिसत आहे तो टाकसाल तर तुम्हाला जे आहे खूप सारा या ठिकाणी डिस्काउंट मिळले जाईल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे NAYAK MPSC combine exam 2025 foundation batch. या बॅचची ओरिजिनल प्राइस विद्यार्थ्यांनो पाहिली तर या ठिकाणी 5,999 आहे, पण सध्या 2,999 मध्ये ही मिळत आहे. जरी यामध्ये देखील तुम्हाला आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, कूपन कोड नक्कीच इस्तेमाल करायचा आहे आपल्या सर्वांनी. त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे शेवटची, मुख्य MPSC Rajyaseva main batch 2024 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची किंमत जी आहे 3,999 या ठिकाणी दिसून येते. जर यामध्ये ऑफर प्राइस आपण पाहिली तर 999 फक्त आणि फक्त आहे. कूपन कोड यामध्ये देखील तुम्ही एनरोल करता वेळेस जर टाकला आपला जो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला यामध्येही खूप सारा डिस्काउंट मिळून जाईल. या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपण नक्कीच या बॅचेसमध्ये जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी एनरोल करायचा आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा. प्रश्नामध्ये विचारलेली आहे की स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या व्हाईसरायच्या काळामध्ये झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्वराज्य पक्षाची स्थापना ऑप्शन्समध्ये दिलेले आहे Lord Curzon, Lord Ripon, Lord Reading किंवा या ठिकाणी लॉर्ड लिटन. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. लॉर्ड रीडिंग यांच्या काळामध्ये आहे स्वराज्य पक्षाची स्थापना झालेली. कोणता काळ होता त्यांचा? 1921 ते 1926 हा जो कालावधी आहे तो लॉर्ड रीडिंग यांचा होता, लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा. पहिली गोलमेज परिषद कोणत्या ठिकाणी भरलेली आहे ते विचारलेलं आहे. पहिली गोलमेज परिषद, तर या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहेत जर्मनी, स्वीडन, इंग्लंड किंवा जपान. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. इंग्लंड किंवा लंडनमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो पहिली गोलमेज परिषद भरलेली आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी 3 गोलमेज परिषदा भरवण्यात आलेल्या होत्या. गोलमेज परिषद भरवण्यात का आलेल्या होत्या, तर सायमन कमिशनवर चर्चा करण्यासाठी विद्यार्थ्यांनो जे आहे गोलमेज परिषद बोलवण्यात आलेल्या होत्या किंवा भरवण्यात आलेल्या होत्या. कव्हर करूया प्रश्न सहावा. ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे ते विचारलेलं आहे. सर्वांनाच उत्तर येत असेल. ब्राह्मणांचे कसब महात्मा गांधी, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा पंडित नेहरू. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. महात्मा फुले यांनी जे आहे ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ लिहिलेला लक्षात येतो.
तर प्रश्न सातवा पाहूया. विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्र कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्र तिरुअनंतपुरम, मुंबई, दिल्ली किंवा श्रीहरिकोटा. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच तिरुअनंतपुरम या ठिकाणी विक्रम साराभाई सेंटर जे आहे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आठवा की मानवाच्या हृदयाला एकूण कप्प्यांची संख्या किती असते ते विचारलेलं आहे. कप्प्यांची संख्या हृदयाला किती असते? 2, 3, 4 किंवा 5. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3 म्हणजेच 4 एवढी जी आहे हृदयाला कप्प्याची संख्या असलेली लक्षात येते. प्रश्न नववा की सुरेंद्रनाथ चटर्जी यांना कशाचे जनक म्हणतात ते विचारलेलं आहे. व्यक्ती सुरेंद्रनाथ चटर्जी आहेत. समाजवाद, रुगवाद किंवा या ठिकाणी राष्ट्रवाद किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी 3 योग्य आहे. राष्ट्रवादाचे जनक जे आहे सुरेंद्रनाथ चटर्जी यांना म्हटले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा जो की आहे विद्यार्थ्यांनो, आंबट चिंचेमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. कोणत्या आंबट चिंचेमध्ये कोणते आम्ल असते? सल्फ्युरिक, फॉर्मिक, लॅक्टिक किंवा टार्टरिक. ऑप्शन्स क्रमांक 4 टार्टरिक आम्ल जे आहे या ठिकाणी आंबट चिंचेमध्ये समाविष्ट झालेले लक्षात येते. प्रश्न 11वा, मुलताई या ठिकाणाहून कोणत्या नदीचा उगम होतो ते विचारलेलं आहे. मुलताई या ठिकाणाहून, तर या ठिकाणी माणगंगा, गंगा, तापी किंवा कावेरी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. तापी नदीचा उगम जो आहे मुलताई या ठिकाणाहून होत असतो. मुलताई हे जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर सातपुडा पर्वतावर असलेले एक ठिकाण आहे. तर या ठिकाणी, आणि हे ठिकाण कोणत्या राज्यात येते विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यात आहे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 12वा, ईशान्य मोसमी वारे कोणत्या ऋतूमध्ये वाहतात ते विचारलेलं आहे. ईशान्य मोसमी वारे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, हिवाळा या ऋतूमध्ये जे आहे ईशान्य मोसमी वारे म्हणतात किंवा यांना हिवाळी मान्सून वारे देखील म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न 13वा, स्वातंत्र्य प्राप्ती पूर्वीचे भारतातील सर्वात मोठे संस्थान कोणते होते ते विचारलेलं आहे. स्वातंत्र्य प्राप्ती पूर्वीचे लखनौ, मुंबई, गुजरात, हैदराबाद. ऑप्शन्स क्रमांक 4 हैदराबाद संस्थान जे आहे विद्यार्थ्यांनो स्वातंत्र्य प्राप्तीपूर्वीचे सर्वात मोठे संस्थान होते लक्षात येते.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 14वा. महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत ते विचारलेले आहे. दगडी कोळशाचे साठे कोणत्या ठिकाणी येतात विद्यार्थ्यांनो? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे बारामती, शिरूर, राजेवाडी किंवा बल्लारपूर. बल्लारपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जे आहे कोळशाचे साठे सर्वात जास्त प्रमाणामध्ये असलेले दिसून येते. कोणत्या जिल्ह्यात येते आहे विद्यार्थ्यांनो हे ठिकाण? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणखी या ठिकाणी पाहून आपण जर पाहिले की कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणखी बल्लारपूरला सोडून कोणत्या ठिकाणी आहेत तर आहे वरोरा, त्याच्यानंतर आहे चांदा आणि त्याच्यानंतर आहे तेलवासा. तेलवासा ह्या चार ठिकाणी विद्यार्थ्यांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोळशाचे साठे सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये असलेले दिसतात. कव्हर करूया प्रश्न 15वा. तर असा आहे, येसाजी कंक जलाशय हे कोणत्या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे विचारलेलं आहे. येसाजी कंक जलाशय याचे तर पानशेत धरण, भाटघर धरण किंवा या ठिकाणी वरसगाव धरण. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 म्हणजेच काय भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव येसाजी कंक असे असलेले लक्षात येते. आता भाटघर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे. कोणत्या नदीवर आहे? येळवंडी नदीवर, येळवंडी नदीवर स्थित असलेले लक्षात येते. ब्रिटिशांनी हे धरण बांधलेले होते, घ्यायचं आहे लक्षामध्ये. प्रश्न 16वा, माझे विद्यापीठ या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे विद्यापीठ या पुस्तकाचे विचारलेले आहे. तर इरावती कर्वे, संजय ढसाळ किंवा बाया कर्वे किंवा नारायण सुर्वे. ऑप्शन्स क्रमांक 4 नारायण सुर्वे यांनी जे आहे माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक व्यक्ती असलेले लक्षात येतात. तर या ठिकाणी कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार खालीलपैकी कोणते आहे? जगातील विचारलेले, जागतिक या स्तरावरील उंचीवर असलेले, तर ब्राझील, दख्खन, तिबेट किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. दख्खन, सॉरी दख्खन नाही, माफ करा, दख्खन नाही, तिबेट पठार जे आहे या ठिकाणी जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार आपल्याला सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी आहे 18वा, पुस्तकाचे गाव भिलार हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पुस्तकाचे गाव भिलार आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये समजते. तर जालना, नांदेड, सातारा किंवा परभणी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 म्हणजेच सातारा या जिल्ह्यामध्ये पुस्तकाचे गाव भिलार स्थित आहे. कव्हर करूया प्रश्न 19वा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हा अभंग जो आहे तो कोणाचा आहे? अभंगाचं नाव लक्षात घ्या. या ठिकाणी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत मीराबाई किंवा या ठिकाणी संत रोहिदास. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजे संत तुकाराम महाराजांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग आहे लक्षात येते.
प्रश्न 20वा की घटना समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांना कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. प्रश्नामध्ये आणखी एक प्रश्नाचं उत्तर मिळतो. तर कोणत्या नावाने ओळखले जाते? लोकनायक, देशरत्न, प्रियदर्शन किंवा कैद ए आझम. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, देशरत्न या नावाने राजेंद्र प्रसाद यांना ओळखले जाते. राजेंद्र प्रसाद यांना एक पुरस्कार मिळालेला होता, कोणता? तर भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला होता. कोणत्या वर्षी? तर 1962 या वर्षी त्यांना जे आहे भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता. कशासाठी देण्यात आलेला होता? तर या ठिकाणी राजनैतिक कार्यासाठी तसेच विद्यार्थ्यांनो सामाजिक कार्यासाठी, या दोन्ही कार्यासाठी त्यांना देण्यात आलेला होता 1962 मध्ये. प्रश्न 21वा की निकोटीन हे अतिशय विषारी द्रव्य खालीलपैकी कशात असते ते विचारलेलं आहे. निकोटीन हे अतिशय एक घातक द्रव्य आहे, कशामध्ये? तंबाखू, पाणी, दारू किंवा पावडर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक, तंबाखूमध्ये जे आहे निकोटीन हे विषारी द्रव्य असते, हे लक्षात घ्यायचं. प्रश्न 22वा, पंडित नेहरू यांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेले आहे. पंडित नेहरू यांना कोणत्या नावाने ओळखले जात असते? तर शांतिदूत, देशरत्न, प्रियदर्शन किंवा कैद ए आझम. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, शांतिदूत नावाने पंडित नेहरू यांना ओळखले जाते. पंडित नेहरू यांनी जे आहे भारतातील पहिले पंतप्रधान राहिलेले आहेत हे लक्षात येते विद्यार्थ्यांनो. आता यांचा जन्म जो आहे 1800 विद्यार्थ्यांनो 1889ला झालेला आहे आणि मृत्यू जो पाहिला आपण तर या ठिकाणी 1964 मध्ये झालेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 23वा. 23वा प्रश्न असा आहे, वेरूळच्या लेण्यामध्ये एकूण किती लेण्यांचा समावेश आहे? वेरूळच्या लेण्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. वेरूळच्या लेण्या पाहिलं तर आपण पाहू, आता उत्तर कव्हर करूया. चला, वेरूळच्या लेण्यामध्ये किती आहेत? 35 लेण्या, 34, 32 किंवा 40. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. 34 लेण्यांचा समावेश जो आहे वेरूळच्या लेण्यामध्ये झालेला आहे. वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत विद्यार्थ्यांनो? सर्वांनाच माहित आहे, छत्रपती संभाजी नगरमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वेरूळच्या लेण्या स्थित असलेल्या लक्षात येतात. आता या ठिकाणी आपण कव्हर करूया की छत्रपती संभाजीनगर पासून वेरूळच्या लेण्या किती किलोमीटर अंतरावर आहेत, तर 30 किमी अंतरावर असलेल्या आपल्याला दिसतात. ठीक आहे, आता या ठिकाणी पाहूया की 34 पैकी कोणत्या धर्माच्या किती लेण्या आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 12 जे लेण्या आहेत यामधील ते आहेत बौद्ध धर्माच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 17 लेण्या जे आहेत या ठिकाणी आहेत कोणत्या, तर हिंदू धर्माच्या. आणि याच्यापैकी विद्यार्थ्यांनो आपण पाहिले तर 5 लेण्या ज्या आहेत ते आहेत जैन धर्माच्या. तर हा सर्व डेटा लक्षात घ्या, कारण महत्त्वाचा आहे, यावर प्रश्न आला तर आपल्याला खूपच चांगले होईल. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 24वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम कोणत्या स्टेडियमपेक्षा मोठे आहे ते विचारलेले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम हे कोणत्या स्टेडियमपेक्षा मोठा आहे? नरेंद्र मोदी स्टेडियम, वानखेडे स्टेडियम किंवा चेन्नई स्टेडियम किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, वानखेडे स्टेडियमपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम मोठे आहे. हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटचे स्टेडियम आहे. कोणत्या ठिकाणी आहे तर विद्यार्थ्यांनो पुणे या जिल्ह्यात आहे. पुणे या जिल्ह्यातील या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील अरे यार पुणे जिल्ह्यातील बारामती या ठिकाणी हे स्टेडियम आहे. लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 25वा. तर असा आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक 1873 मध्ये लिहिलेले आहे? स्पेशली 1873 मध्ये लिहिलेली विचारलेली आहे की कोणते येते. ऑप्शन्समध्ये गुलामगिरी, सत्यगिरी, सत्य किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनी 1873 मध्ये लिहिलेले आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 26वा, सिंधू संस्कृतीतील बंदर शहर खालीलपैकी कोणते आहे? संस्कृती लक्षात घ्या, सिंधू संस्कृतीतील विचारलेले तर लोथल, हडप्पा, सिंधू किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 1 लोथल हे सिंधू संस्कृतीतील एक बंदर शहर होते हे आपल्याला समजते. प्रश्न 27वा, चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केलेला आहे ते विचारलेलं आहे. चवदार तळे सत्याग्रह तर ऑप्शन्समध्ये आहे 20 मार्च 1922, 1923, 1928 किंवा 1927. ऑप्शन्स क्रमांक 4 20 मार्च 1927 या रोजी जे आहे विद्यार्थ्यांनो चवदार तळे सत्याग्रह करण्यात आलेला होता. आणि चवदार तळे सत्याग्रहाचे पाणी जे आहे विद्यार्थ्यांनो सर्वांना पिण्याचा अधिकार आहे असे मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलेले होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 28वा. तर प्रश्न असा आहे, भारत पाकिस्तानमधील सिमला करार जो आहे तो कोणत्या वर्षी करण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. सिमला करार तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो 28 जुलै 4 जुलै 1970 किंवा या ठिकाणी 2 जुलै 1972, 2 जुलै 1977 किंवा या ठिकाणी 2 जुलै 1975. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य राहणार आहे 2, म्हणजेच काय की 2 जुलै 1972 रोजी जे आहे सिमला करार झालेला होता भारत पाकिस्तान या दोन देशामध्ये. 1971 मध्ये आपले भारत आणि पाकिस्तानमध्ये एक युद्ध झालेले होते आणि या युद्धाच्या नंतर जे आहे सिमला येथे एक करार झाला होता, त्याला सिमला करार म्हणतात विद्यार्थ्यांनो. त्यावेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते तर या ठिकाणी होत्या या ठिकाणी इंदिरा गांधी यांनी. इंदिरा गांधी यांनी. पाकिस्तानच्या पंतप्रधान कोण होत्या विद्यार्थ्यांनो तर अली भुत्तो ह्या होत्या. तर लक्षात घ्या. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा.
प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात लोह खनिजाचा सर्वात जो साठा आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो ते विचारलेलं आहे. लोह खनिजाचा साठा तर चंद्रपूर, सिंधुदुर्ग, गोंदिया किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 गोंदिया, सिंधुदुर्ग, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यामध्ये लोह खनिजाचा जो साठा आहे तो सर्वात जास्त असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 30वा. कोणता एक जिल्हा हापूस आंब्याच्या जातीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे ते सांगायचं आहे. आंब्याची जात आहे या ठिकाणी हापूस, तर रत्नागिरी, जालना, पालघर किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. रत्नागिरी हा जिल्हा हापूस आंब्याच्या जातीसाठी जे आहे अतिशय प्रसिद्ध आहे. आता सोडण्यापूर्वी अतिशय महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन आहे. आपण MPSC ची तयारी करत आहात तर MPSC मध्ये विद्यार्थ्यांनो सक्सेस पाहण्यासाठी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला बॅचेसचा लिंक दिलेला आहे. या बॅचेसला जॉईन का करायचं आहे सर्वप्रथम जाणून घ्या. या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो प्रत्येक विषयातील आपल्याला कमीत कमी 5 ते 10 वर्ष अनुभवी टीचर जे आहेत आपल्याला MPSC तयारी आपल्याकडून करून घेणार आहे. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी त्यांनी नक्कीच करायचं आहे. या व्हिडिओच्या टायटलवर क्लिक करा, तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल त्या बॅचेसचा लिंक सर्वच्या सर्व. ठीक आहे, तर आणि बॅचमध्ये एनरोल करायचं आहे करता वेळेस विद्यार्थ्यांनो EGA 1000 हा कोड टाकायचा आहे, कुपन कोड. तर आपल्याला काय होईल की कोणत्याही बॅचवर 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळू शकते. ठीक आहे, तर नक्कीच टाकायचं आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर लाईक नसेल केले तर सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे. 1 सेकंदाचं काम आहे. लाईक केल्याने तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन मिळतो आणि मला प्रोत्साहन मिळते अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी फ्रीमध्ये बनवण्यासाठी, तर नक्कीच लाईक करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एक नंबर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.